नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बी एम एसच्या ॲडमिशन प्रक्रियेच्या संदर्भाने पहिला राऊंड ऑलरेडी जाहीर झालेला आहे आणि आपण जर ओव्हरऑल पाहिलं तर यावर्षी तीनशे ते चारशेच्या दरम्यान अनेक विद्यार्थी आहेत. त्यामुळं कट ऑफ बऱ्यापैकी हायर साईडला गेलेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. त्यातही बरेचसे कॉलेजेस महाराष्ट्राच्या पहिल्या राऊंडमध्ये उपलब्ध नव्हते, परंतु काही नवीन कॉलेजेस येत आहेत. त्यामुळं अ, बऱ्यापैकी two hundred eighty two hundred eighty five onwards जे मुलं आहेत त्यांना कदाचित महाराष्ट्रामध्ये शेवटी शेवटी ॲडमिशन मिळेल. परंतु जे मुलं ऑलरेडी रिपीटर आहेत, ज्यांचा स्कोअर साधारण एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे ऐंशी आहे आणि अशा मुलांना जर बी एम एस करायचं असेल तर या संदर्भाने आपण यापूर्वी पण व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, परंतु आता परत एकदा हा संदर्भाने व्हिडिओ या ठिकाणी शेअर करणार आहे, कारण अ, बऱ्याचशा स्टेटच्या रजिस्ट्रेशन प्रक्रिया ह्या ऑलरेडी सुरू झालेल्या आहेत आणि जर आपल्याला भविष्यात तिकडं ॲडमिशन बी एम एससाठी घ्यायचं असेल तर रजिस्ट्रेशन प्रक्रिया आणि बाकी सगळ्या अ, ज्या गोष्टी असतात, लिगल गोष्टी ज्या आहेत, त्या आपल्या परिपूर्ण असणं गरजेचे आहे. तर त्याच संदर्भानं यू पी बी एम एसच्या संदर्भानं एक महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करतो आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता व्हिडिओच्या अगदी सुरुवातीला एक महत्त्वाचा विषय जरूर सांगतो. जे मुलं ऑलरेडी रिपीटर आहेत आणि दीडशे किंवा एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे ऐंशी मार्क्स आहेत, अशा मुलांचा प्राधान्य निवडा महाराष्ट्राच्या मुलांचा विशेषतः एम पी किंवा कर्नाटकला असतो. तर कर्नाटकमध्ये किमान चार लाख रुपये फीज चार्ज केली जाते बाहेरच्या मुलांना, कारण अडीच लाखाच्या कॉलेजची अलॉटमेंट आपल्याला मिळत नाही. त्यासाठी किमान दोनशे साठ, दोनशे सत्तर मार्क किंवा अडीचशेच्या प्लस मार्क्स लागतात. मग जर दीडशेवाला आहे, एकशे साठ, एकशे सत्तरवाला विद्यार्थी आहे, तर तो दुसरा पर्याय काय ठेवतो? तर मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेशमध्ये मागच्या तीन चार वर्षामध्ये डायरेक्टली ड्रास्टिकली चेंज झालेला होता. अ, या एकशे सत्तर एकशे साठ मुलांचे अलॉटमेंट राऊंडमधून न आल्यामुळं अ, यांना स्पॉट राऊंडला जावं जावं लागायचं, ज्याला सी एल सी राऊंड म्हणतात मध्य प्रदेशमध्ये. आणि मग त्या ठिकाणी मात्र जे येतो, जो पैसा देईल त्याला ॲडमिशन, अशा पद्धतीचं अगदी बोली लागल्याप्रमाणे त्या ठिकाणी अ, चित्र होतं. अ, आम्ही स्वतः मध्य प्रदेशमध्ये दोन हजार अठरापासून ॲडमिशन करतो. अ, आमचे किमान चारशे पाचशे विद्यार्थी एम पीमध्ये शिकत असतील, कारण ऑन अन ॲव्हरेज सत्तर ऐंशी ॲडमिशन आपण दरवर्षी केलेले आहेत. पण मागच्या दोन वर्षामध्ये आम्हालासुद्धा खूप स्ट्रगल करावा लागला. अर्थात सगळीकडे ओळखी असल्यामुळे कुठे न कुठं मुलांचे ॲडमिशन्स आम्हाला सेटल करता आले. परंतु जेव्हा की आपलं बजेट समजा पंधरा लाख आहे आणि वेळेवर आपल्याला वीस लाख, बावीस लाख मागितले तर ते द्यायचे कुठून? हा एक प्रश्न विद्यार्थी व पालकांसमोर त्या वेळेवर उभा राहतो. आणि दुसरा, हे जे काय प्रक्रिया एम पीमध्ये मागच्या काळामध्ये झाली वर्ष दोन वर्षात या, तर याला कुठेतरी शासनाचाही याच्या याच्या संदर्भात काहीतरी ऑब्झर्वेशन आलं असेल. त्यामुळे एम पीमध्ये यावर्षी जी काय प्रक्रिया होणार आहे ती गव्हर्मेंट मेडिकल म्हणजे गव्हर्मेंट आयुर्वेदिक कॉलेज जे आहे त्या ठिकाणी ती प्रक्रिया होणार आहे. म्हणजे जे की कमी स्कोर आहे परंतु पैसे देऊन जे ॲडमिशन त्या ठिकाणी होत होते किंवा ॲडजस्ट केले जात होते त्याला कुठेतरी काही अंशी आळा बसू शकेल अशी परिस्थिती आहे. म्हणजे काय सांगायचं आहे थोडक्यात, जे समजा एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे साठ मार्कवाले विद्यार्थी आहेत आणि यांनी एम पीसाठी जर बुकिंग केलेलं असेल आणि कॉलेजने जर तुम्हाला कमिटमेंट दिलेलं असेल तर कॉलेजच्या हातात काहीच राहिलेलं नाही. जसं महाराष्ट्रामध्ये I Q कोटासुद्धा ऑनलाईन पद्धतीनं भरला जातो तशा पद्धतीची परिस्थिती अर्थात तिथे स्पॉट राऊंड असेल पण तो गव्हर्नमेंट कॉलेजला होणार आहे, त्यामुळं ऑलमोस्ट मेरिटवर या सगळ्या गोष्टी होतील आणि ज्यांना मार्क आहेत त्यांना ॲडमिशन मिळेल. मग तुम्ही पैसे द्यायला जरी तयार असतील पण स्कोअर कमी असेल तर ॲडमिशन मिळणार नाही अशी परिस्थिती कदाचित निर्माण होऊ शकते. याला पर्याय काय आहे, तर याला पर्याय आहे उत्तर प्रदेश. यू पीमध्ये आपल्याला ॲडमिशनला जाता येतं. यू पीच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेला ऑलरेडी सुरुवात झालेली आहे आणि अगदी साधारण असं म्हणूया आपण आज ऑलरेडी चौदा सप्टेंबर आहे, एक ते दीड दिवसाचा कालावधी आपल्याला रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी उपलब्ध आहे. सो दोन लाखापासून यू पीमध्ये कॉलेजेस आहेत, काही ठिकाणी दोन लाख पन्नास हजार फीस आहे, काही ठिकाणी दोन चोपन्न आहे. On an average hostel fees पाहिली तर पंच्याहत्तर ते ऐंशी हजाराच्या दरम्यान आहे. सो ओव्हरऑल जर बजेट आपण काढलं, अडीच लाखाचं जरी कॉलेज मिळालं तर अकरा लाख रुपये साधारण फीस होते. साधारण चार साडेचार लाख हॉस्टेल मेसचे पकडले तर पंधरा सोळा लाखामध्ये किंवा सतरा लाखामध्ये इन्क्लुडिंग हॉस्टेल मेस आपलं बी एम एस यू पीमध्ये पूर्ण होऊ शकतं. परंतु त्यासाठी रजिस्ट्रेशन गरजेचे आहे. बरेचसे पालक विद्यार्थी सध्या विचार करताय की आपण यू पीमध्ये एम पीमध्ये घेऊ किंवा महाराष्ट्रात प्रयत्न करून बघू किंवा कर्नाटकात बघू. तुम्ही बघू नये असं माझा सल्ला नाही आहे, तुम्ही नक्की बघावं, पण तुमचं बजेट त्या पद्धतीनं असावं आणि त्यातल्या त्यात ज्यांना कमी गुण आहे अशा विद्यार्थ्यांनी एम पीच्या भरोश्यावर यावर्षी राहू नये हे मी आवर्जून या ठिकाणी सांगतो. आणि ज्या मुलांना साधारण म्हणजे आता मी मागच्या वर्षी तेरा लाख अठरा हजार रँक असलेल्या मुलाला पण यू पीमध्ये लावलेलं आहे, अर्थात तो लास्ट राऊंड होता, म्हणजे त्याचे गुण फक्त एकशे अठ्ठावीस होते मागच्या वर्षीच्या प्रचंड स्कोअरच्या स्पर्धेमध्ये जर विचार केला तर. तर त्या तुलनेमध्ये ज्या मुलांना महाराष्ट्रामध्ये यावर्षी एकशे तीस एकशे चाळीस गुण आहेत, एकशे पन्नास गुण आहेत, असे मुलं जर कुणी असतील ज्यांना बी एम एस करायचे कमी बजेटमध्ये तर त्यांनी Aspire Educare Instituteला पुढच्या दीड ते दोन दिवसात नक्की संपर्क करावा. पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन होण्याची संधी जास्त असते. एकशे चौवेचाळीस प्लस मार्क्स असताना मुलांचं रजिस्ट्रेशन आता इमिजिएट होईल आणि जे त्याच्या बिलो मार्क्स असणारे मुलं आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन पण होईल, पण त्यासाठी जो काय दोन किंवा तीन राऊंडनंतर कट ऑफ रिड्यूस होतो त्यानंतर ते ॲडमिशन होईल. पण एकदा तुमचं ॲडमिशन आम्ही घेतलं तर ते आम्ही एक हजार एक टक्के करतो. प्रसंगी गरज पडली सोबत जाण्याची वेळ आली तर तेही आम्ही त्या ठिकाणी करतो. म्हणून ज्या ज्या मुलांना महाराष्ट्रामध्ये बी एम एसला ॲडमिशन मिळू शकत नाही किंवा महाराष्ट्राचं बी एम एसचं बजेट, मॅनेजमेंटचं बजेट नाही आहे आणि इतर राज्यांमध्ये जे बजेट आहे कर्नाटक किंवा एम पीचं तेही त्यांचं बजेट नसेल तर यू पी हा उत्तम पर्याय आहे. तर यू पीच्या संदर्भाने रजिस्ट्रेशन प्रक्रिया अगदी अंतिम टप्प्यात आहे. हा प्रथम राऊंड आहे, याच्यात जास्तीत जास्त ॲडमिशन होण्याची संधी उपलब्ध असते. त्यामुळे ज्यांना ज्यांना बी एम एस करायचं आहे, एकशे चौवेचाळीस प्लस स्कोर आहे, त्या मुलांनी अति तात्काळ आमच्याशी संपर्क करा, कारण र लगेचच रजिस्ट्रेशन प्रक्रिया करून आपल्याला या प्रोसेसमध्ये जाता येईल. जे कमी गुणवाले मुलं आहे, एकशे पंचवीस, एकशे तीस, एकशे चाळीसवाले आहेत, त्यांनीसुद्धा येऊन आमच्याकडे एनरोलमेंट करून ठेवा. येणाऱ्या काळामध्ये त्यांचेही ॲडमिशन आम्ही हंड्रेड पर्सेंट करून देऊ. एकदा तुम्ही आमच्याकडे आलात तर त्याच्या रजिस्ट्रेशनपासून ॲडमिशनपर्यंतची संपूर्ण जबाबदारी ही आम्ही घेतो, तुम्हाला काही करायचं नसतं. आणि झालेल्या प्रक्रियेचा प्रत्येक डॉक्युमेंट आमच्या वतीनं तुम्हाला प्रोव्हाइड केला जातो. म्हणजे कुठंही माझी सेटिंग आहे, मग थोडे पैसे द्यावे लागतील, मग मी करून देतो, असलं काही नाही. कुठलाही रोखीचा व्यवहार नाही आहे. कुठंही माझी सेटिंग आहे, ओळख आहे, तुम्ही तिथं जा, त्याला पैसे द्या, असलं काही नाही आहे. लिगल वेनी जे नियमाप्रमाणे आहे ते आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी करून देऊ आणि एक हजार एक टक्के तुमचं ॲडमिशन मार्गी लावून देऊ. सो घरी विचार करत बसू नका, तात्काळ निर्णय करा. मग आपण एम पीत झालं तर बघू, मग कर्नाटकात झालं तर बघू आणि मग नाही झालं तर मग यू पीत बघू, असं नाही. आता संधी उपलब्ध आहे. कमी फीसचं चांगलं कॉलेज मिळण्याची, चांगल्या लोकेशनला मिळण्याची संधी आहे. त्यामुळं अति तात्काळ निर्णय करा आणि Aspire Educare Institute च्या छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला व्हिजिट करा. ऑफिसचा ॲड्रेस आपला अगदी मोक्याच्या लोकेशनला आपलं ऑफिस आहे, स्वतःचं ऑफिस आहे, आवर्जून सांगतो. बऱ्याचदा पालकांना वाटतं मग ते नंतर पैसे दिले आपण, ते कुठं गायब झाले तर तसलं काही होणार नाही. स्वतःचं ऑफिस आहे, मी स्वतः तुम्हाला उपलब्ध असतो. आलेले प्रत्येक कॉल तुमचे रिसीव्ह केले जातात, तुम्हाला सेवा दिली जाते. आमची टीम आहे, आम्ही तुम्हाला प्रामाणिक सेवा देऊन तुमचं काम मार्गी लावू हा शब्द तुम्हाला देतो. व्यवसाय आहे, दोन पैसे आम्ही घेणार, त्यात काही दुमत नाही. ज्यांची मानसिकता आहे की पैसे द्यायचेच नाही आहे आणि फुकट काम करून घ्यायचे, त्यांनी येऊच नका. कारण बऱ्याचदा आमच्याकडे आल्यावर तुमची एवढी फीस आम्ही घेतो, पण आम्ही तुम्हाला ट्रान्सपरंट पद्धतीनं, अगदी रोखठोक पद्धतीनं तुमचं काम करून देतो. आणि दुसरं महत्त्वाचा विषय, तुम्हाला कुठेही डोनेशन द्यायचं नाही आहे, कॅशचा व्यवहार नाही आहे. जे काय द्यायचे तुम्हाला ते चेकद्वारे किंवा डी डीद्वारे कॉलेजला फीस भरायची आहे. त्यामुळे एवढी ट्रान्सपरन्सी ठेवून आम्ही ही सेवा तुम्हाला देणार आहे. सो जे जे इच्छुक आहे त्यांनी अति तात्काळ निर्णय करा, वेळ कमी आहे म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेला आहे. जे जे इच्छुक आहे त्यांनी लगेच संपर्क करा आणि ऑफिसला येऊन व्हिजिट करा. येताना सगळे डॉक्युमेंट सोबत राहू द्या, कारण तुम्ही जर इच्छुक असाल आणि रजिस्ट्रेशन करायचं आहे तर पेपरसुद्धा सोबत असावेत, म्हणजे आपल्याला पुढच्या प्रक्रियेत प्रोसीड करता येईल. ठीक आहे, महत्त्वाची अपडेट बी एम एसच्या ॲडमिशन संदर्भात या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.